महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूजला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सम्राट अशोक विद्यालयातर्फे दहावीच्या परीक्षार्थींचे गुलाब पुष्प देऊन स्वागत. आज दहावीच्या विद्यार्थ्यांचा पहिला पेपर होता. पहिला पेपर असल्याने अनेक विद्यार्थ्यांना दडपण येते. काही मुलं मानसिक तणावात असतात. विद्यार्थ्यांवर दडपण व मानसिक तणाव येऊ नये यासाठी आनंदी वातावरण, उत्साहात चांगल्या पद्धतीने परीक्षेला सामोरे जावे यासाठी कल्याणमधील सम्राट अशोक विद्यालयातर्फे दहावीच्या परीक्षेत विद्यार्थ्यांचे शाळेतील विद्यार्थ्यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन टाळ्यांच्या गजरात स्वागत करण्यात आले. यावेळी परीक्षेला आलेल्या विद्यार्थ्यांनी देखील समाधान व्यक्त केले.
सम्राट अशोक शाळेचे मुख्याध्यापक मी गुलाबराव पाटील. आज दहावीचा पहिला पेपर आहे. खरं तर मुलांनी बालवाडीपासून दहा बारा वर्ष अभ्यास केलेला असतो आणि आज त्यांना तीन तासामध्ये त्यांना त्यांनी केलेला अभ्यास आता सादर करायचा आहे. आणि मुलं खरं तर दहावी बारावी म्हटल्यानंतर फार असं टेन्शनमध्ये असतात, पण आम्ही दरवर्षी गेल्या सात आठ वर्षापासून मुलांचं गुलाबपुष्प देऊन आम्ही त्यांचं स्वागत करत असतो. आज आमच्या इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी त्या येणाऱ्या परीक्षार्थी विद्यार्थ्यांचं टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं. शिक्षकांनी गुलाबपुष्प वगैरे देऊन विद्यार्थ्यांनी पालकांचं स्वागत केलं आणि बऱ्याचसा विद्यार्थ्यांचा मानसिक तणाव त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव पाहता मुलं मस्त परीक्षेला आले पण हसत होते आणि आम्हालाही ते बघून खूप बरं वाटलं आणि साहजिकच मुलं आनंदात परीक्षेला गेलेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.